नमस्कार मित्रांनो, SVC Classes Tech आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला शैक्षणिक व्हिडिओ पाहिजे असतील तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, जेणेकरून महत्त्वाच्या व्हिडिओचं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, इयत्ता सातवी सामान्य विज्ञान प्रकरण 11 पेशी रचना आणि सूक्ष्मजीव आपल्याला बघायचं आहे. तर बघा मित्रांनो, पेशी रचना म्हणजे काय आणि सूक्ष्मजीव म्हणजे काय. आता पेशी म्हणजे काय बघा मित्रांनो, ज्या प्रकारे मित्रांनो पुस्तक हे पाठापासून बनतं, हे जे पाठ असतात त्याच्यामध्ये परिच्छेद असतात, परिच्छेदामध्ये वाक्य असतात, वाक्यामध्ये शब्द असतात आणि हे शब्द अक्षरापासून बनतात, बरोबर आहे. म्हणजे अशा प्रकारे पुस्तक बनते. मग त्याच प्रकारे जे आपलं शरीर आहे त्याच्यामध्ये इंद्रिय आहेत, ठीक आहे. इंद्रियामध्ये जे नाही इंद्रिय संस्था आहेत, त्या इंद्रिय संस्थामध्ये इंद्रिय आहेत, त्या इंद्रियामध्ये ऊती आहेत आणि ऊतीमध्ये पेशी आहेत. म्हणजे अशा प्रकारे असतं. जसं की बघा आपला भारत देश आहे, ठीक आहे. भारत देशामध्ये राज्य असतात, राज्यामध्ये जिल्हा असतो, जिल्ह्यामध्ये तालुका असतो, तालुक्यामध्ये गाव असतं. त्याच प्रकारे आपले शरीर सुद्धा आहे आणि आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सर्वात लहान घटकाला, आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या सर्वात लहान घटकाला आपण पेशी असं म्हणतो. त्याला काय म्हणतो आपण? पेशी असं म्हणत असतो, ठीक आहे. आणि सूक्ष्मजीव म्हणजे काय? सूक्ष्मजीव म्हणजे काय? हे जे आपल्या डोळ्यांनी आपण त्यांना पाहू शकत नाही, ठीक आहे, आपल्या डोळ्यांनी आपण त्यांना पाहू शकत नाही असे सजीव, त्यांना आपण सूक्ष्मजीव असं म्हणत असतो, ठीक आहे. चला बघूया आता ह्या प्रकरणाला आपण सुरुवात करूया. थोडे आठवामध्ये आपला एक प्रश्न विचारलेला आहे. बघा मित्रांनो, जर हा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला हा पूर्ण प्रकरण समजून जाईल, ठीक आहे. दोन पार्टमध्ये आपण याला कव्हर करणार आहे, पूर्ण तुम्हाला समजून जाईल. तुम्हाला कुठलाही प्रश्न जर तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला विचारला तर तुम्ही खूप सोप्या प्रकारे सांगू शकता. तर बघा, सजीवांचे शरीर ज्या सूक्ष्म घटकांनी बनले आहेत त्याला काय म्हणतात? तर त्याला पेशी म्हणतात. त्याला काय म्हणतात? पेशी. आणि इंग्रजीमध्ये त्याला सेल असं म्हणतात. काय म्हणतात? सेल. त्यानंतर प्रश्न विचारलेला आहे, या घटकांची संख्या सर्व सजीवामध्ये सारखीच असते का? तर बघा मित्रांनो, सगळ्या सजीवामध्ये आपल्याला पेशी पाहायला मिळतात, म्हणजे आपण म्हणू शकतो सगळ्या सजीवामध्ये पेशी असतात, ठीक आहे. बघा आता पेशी म्हणजेच काय, तर त्याला आपण सेल म्हणतो. बघा, पेशीमय रचना हे सर्व सजीवांचे प्रमुख लक्षण आहे. म्हणजे जेवढे काही तुम्हाला सजीव दिसतात, मग ते प्राणी असो किंवा वनस्पती, ठीक आहे, मोठा प्राणी असो की डोळ्यांनी न दिसणारे प्राणी असो, सूक्ष्मजीव असोत, त्या सगळ्यांमध्ये आपल्याला पेशीय रचना पाहायला मिळते. पेशी हा सजीवांचा रचनात्मक व कार्यात्मक असा मूलभूत घटक आहे. म्हणजे सर्वात लहान आणि रचनात्मक आणि कार्यात्मक असा तो घटक आहे, मूलभूत घटक आहे. बघा मित्रांनो, ज्या प्रकारे बघा मित्रांनो, ज्या प्रकारे अक्षर ज्यावेळेस एकत्र येतात, 2-3 अक्षर एकत्र येतात त्यावेळेस एक शब्द तयार होतो. शब्द एकत्र येतात त्यावेळेस वाक्य तयार होते. वाक्य एकत्र येतात त्यावेळेस परिच्छेद तयार होतो, आहे की नाही? परिच्छेद ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस पाठ तयार होतो आणि ज्यावेळेस पाठ एकत्र येतात तेव्हा पुस्तक तयार होते. त्याच प्रकारे आपल्या शरीरामध्ये सुद्धा त्याच प्रकारचं घडते. बघा काय घडलेलं आहे. आपल्या शरीरामध्ये काय असतात? पेशी असतात. खूप पेशी एकत्र आल्या त्याला आपण ऊती म्हणतो. ऊती एकत्र आल्या तर इंद्रिय तयार होते. इंद्रिय एकत्र आले तर एक इंद्रिय संस्था तयार होते आणि इंद्रिय संस्था तयार झालं तर आपलं एक शरीर तयार होते. म्हणजे अशा प्रकारे आपण म्हणू शकतो की जी आपल्या शरीराची रचना अशा प्रकारे इथं आपल्याला पाहायला मिळते. बघा मित्रांनो, सगळ्याच गोष्टी मी तुम्हाला वाचून दाखवणार नाही, काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार जेणेकरून तुम्हाला ती वाचण्याची गरज पडणार नाही. म्हणजे आपलं शरीर कसं बनलेलं आहे हे आपण इथं बघितलेलं आहे. आता बघा, कोणत्या शास्त्रज्ञानं कशाचा शोध लावला हे आपण इथं थोडक्यात इथं बघूया. आता रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाने इसवी सन 1665 मध्ये बुचाच्या झाडाचा पातळ काप घेऊन तो सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला. आता सूक्ष्मदर्शक म्हणजे काय आहे? असं ती एक मशीन असते की त्याच्यामध्ये जर आपण बघितलं तर खूप लहान एखादी वस्तू असेल ती आपल्याला 10 पट 20 पट मोठी दिसायला लागते. काय दिसायला लागते? मोठी दिसायला लागते. अशाला काय म्हणतात? सूक्ष्मदर्शका म्हणतात. काय इंग्रजीमध्ये त्याला मायक्रोस्कोप म्हणतात. काय म्हणतात? मायक्रोस्कोप. बघा, तेव्हा त्याला कपामध्ये मधमाशीच्या पोळ्यातील कप्प्याप्रमाणे रचना दिसून आली. बघा, ज्यावेळेस त्यांनी काय केलं, जे बुचाच्या झाडाचा पातळ काप घेतला व त्या त्यांनी सूक्ष्मदर्शकाखाली पाहिला. पाहिल्यानंतर त्यांना काय दिसलं की जसं मधमाशाची पोळी तुम्ही बघितली अशा प्रकारे कप्पे असतात त्या मधमाशाच्या पोळीमध्ये, ठीक आहे, असे कप्पे असतात. मग असे कप्पे त्यांना त्या झाडाच्या जे काही तुकडा घेतला होता, काप घेतला होता पातळ, त्याच्यामध्ये त्यांना दिसले. ठीक आहे, यावरून त्यांनी काय केलं, त्याला एक नाव दिलं. काय नाव दिलं? त्याला पेशी हे नाव दिलं, पेशी. ठीक आहे, आता पेशीलाच इंग्रजीमध्ये काय म्हणतो आपण? सेल म्हणतो. सेल म्हणजेच कप्पे, सेल म्हणजेच काय? कप्पे. लॅटिन भाषेत सेल्युला म्हणजे लहान खोली होय. बघा त्यांनी काय केलं, आता बघा लॅटिन भाषेमध्ये सेल्युला याला काय म्हणतात? एखादी खोली. मग या सेल्युलावरून त्यांनी काय केलं, सेल हा शब्द तयार केला. काय शब्द तयार केला? सेल असा शब्द त्यांनी तयार केला व त्यांनी सांगितलं ते काय आहेत? सेल आहेत. त्यानंतर आहे MJ Schleiden व थिओडोर श्वान या दोन शास्त्रज्ञांनी 1838 साली पेशीच्या रचनेविषयी सिद्धांत मांडला. त्यांनी काय सांगितलं बघा, या दोन शास्त्रज्ञांनी 1838 मध्ये एक सिद्धांत मांडला. त्यांनी सांगितलं की सर्व सजीव पेशीपासून बनलेले आहेत. बघा, सर्वात महत्त्वाचं काय सांगितलं, 1883 मध्ये श्लायडेन व थिओडोर यांनी सांगितलं की जेवढे काही सजीव आहेत, मग ते वनस्पती असो किंवा प्राणी असोत, हे सर्व कशापासून बनलेले आहेत? पेशीपासून बनलेले आहेत. आणि पेशी हा सजीवांचा मूलभूत घटक आहे. आणि पेशी काय आहे? हे मूलभूत घटक आहे, म्हणजे पेशीवरूनच सजीवांचं कार्य चालते, पेशीमध्ये सगळ्या क्रिया नियंत्रित होतात असं त्यांनी इथं आपल्याला सांगितलं. त्यानंतर 1885 मध्ये आर विरशॉ यांनी सर्व पेशींचा जन्म हा पूर्वी अस्तित्वात असलेल्या पेशीमधून होतो असे स्पष्ट केलं. बघा, सर्वात अगोदर जे रॉबर्ट हुक होते यांनी पेशीचा शोध लावला. ठीक आहे, हे झालं 1665 मध्ये. ठीक आहे, त्यानंतर श्लायडेन व थिओडोर यांनी काय केलं, 1838 मध्ये त्यांनी सांगितलं की सर्व सजीव हे पेशीपासून बनलेले आहेत, पेशी हा मूलभूत घटक आहे सजीवांचा. त्यानंतर 1835 मध्ये विरशॉ यांनी काय केलं की यांना सांगितले की जे पेशीचा जन्म असतो हे अगोदरच्या पेशीपासून होतो. जसं की आपला जन्म आपल्या आईवडिलापासून होतो, त्याचप्रमाणे पेशीचा जन्म त्याच्या पूर्वीच्या पेशीपासून होतो असं त्यांनी इथं सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्हाला इथं ध्यानात ठेवायच्या आहे. आणि आताच आपण बघितलं होतं की सूक्ष्मदर्शक म्हणजे काय, त्याला आपण कंपाऊंड मायक्रोस्कोप म्हणतो किंवा मायक्रोस्कोप म्हणतो. तर बघा इथं तुम्हाला ती मायक्रोस्कोप इथं तुम्हाला दिसते. आता पेशी मोजमाप व निरीक्षण म्हणजे पेशी तर आपल्या डोळ्यांनी आपल्याला दिसू शकत नाहीत, खूप सूक्ष्म आहेत, खूप लहान आहेत. मग अशा वेळेस काय करतात तर मायक्रोस्कोप घेतात, त्याला आपण सूक्ष्मदर्शक असं म्हणतो व त्याच्यामध्ये आपण जी वस्तू असते ती 10 पट मोठी करून पाहू शकतो. बघा, अँटोन ल्युवेनहॉक यांनी काय केलं, 1673 मध्ये विविध भिंगे एकत्र करून, भिंगे म्हणजे बघा लेन्स, भिंगे म्हणजे काय लेन्स, जसं की आपण चष्म्यामध्ये असतात आहे की नाही, चष्मा जर लावला तर आपल्याला मोठं दिसायला लागते आहे की नाही. एखाद्या व्यक्तीला जर दिसत नसेल, ठीक आहे, त्याची नजर कमी झाली असेल, त्यानं चष्मा लावला की त्याला स्पष्ट दिसते. तर मग त्यांनी काय केलं, भिंग एकत्र करून एक सूक्ष्मदर्शक तयार केलं. कोणी तयार केलं, अँटोन ल्युवेनहॉक यांनी 1673 मध्ये. नंतर काय केलं त्यानं, जीवाणू आदिजीव यांच्या जिवंत पेशीचे सर्वप्रथम निरीक्षण केले. जीवाणू व आदिजीव म्हणजे बघा, जीवाणू व आदिजीव हे सूक्ष्मजीव आहेत, खूप लहान असतात, यांना सर्वप्रथम त्यांनी काय केलं, याचा अभ्यास केला. पेशी अत्यंत सूक्ष्म असतात, म्हणजे आपल्या डोळ्यांनी सुद्धा आपण त्यांना पाहू शकत नाही. ते खूप, त्यांचा आकार जर बघितला तर खूप लहान असतो, मायक्रोमीटरमध्ये असतो, नॅनोमीटरमध्ये असतो. तुम्ही म्हणत असाल की मायक्रोमीटर म्हणजे काय, म्हणजे बघा मित्रांनो, 1 मिलीमीटर तुम्हाला माहित आहे, बरोबर आहे. 1 मिलीमीटरचा हजारवा भाग म्हणजे 1 मायक्रोमीटर, म्हणजे 1 मिलीमीटर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पेननं ज्यावेळेस रेष ओढता, आता बघा पेन घेतली तुम्ही आणि अशी रेष ओढली म्हणजे हा झाला 1 मिलीमीटर, आणि ह्या मिलीमीटरचा हजारवा भाग, बघा मित्रांनो हे जे मिलीमीटर आहे याचा हजारवा भाग म्हणजे 1 मायक्रोमीटर, बरोबर आहे, 1 मायक्रोमीटर. आणि ह्या मायक्रोमीटरचा हजारवा भाग म्हणजे नॅनोमीटर, म्हणजे बघा किती लहान हे पेशी असतात. ठीक आहे, हे आपण डोळ्यांनी पाहणं शक्य आहे का याला, तर बिलकुल शक्य नाही. बघा ठीक आहे, मग याला बघण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, तर त्यासाठी आपल्याला सूक्ष्मदर्शकाचा वापर करावा लागतो. इथं तुम्हाला चित्र दिसतंय, हा आहे सूक्ष्मदर्शक. इथं तुम्हाला दिसतंय सूक्ष्मदर्शक. त्याला वेगवेगळे भाग असतात, जसं की इथं प्रकाश स्रोत असतो म्हणजे लाईट असतो, ठीक आहे, स्पष्ट दिसण्यासाठी. त्याला पाय आहे, मंच आहे, त्यानंतर इथं भिंग आहेत, हे वेगवेगळे भिंग असतात. ठीक आहे, वेगवेगळे म्हणजे कोणत्यानं आपल्याला 10 पट दिसते, कोणत्यानं आपल्याला 20 पट दिसते, आहे की नाही, ते असतात. त्यानंतर इथं तुम्हाला काच असतो, नलिका असतात, इथं नेत्रभिंग असते म्हणजे इथनं आपण पाहतो त्यांना. ठीक आहे, आणि जे पेशी असतात किंवा जी वस्तू असते जी आपल्याला मोठी करून पाहायची ती इथं ठेवलेली असते. ठीक आहे, इथं ठेवलेली असते. ठीक आहे, चला आता बघूया. त्यानंतर बघा मित्रांनो, आता काय करायचं, आपल्याला कांदा घ्यायचा आहे. कांद्याचा एक पापुद्रा आपल्याला काढायचा आहे आणि त्याला कंपाऊंड मायक्रोस्कोपमध्ये किंवा मायक्रोस्कोपमध्ये बघायचं आहे. काय करायचं आहे ते बघण्या अगोदर त्याच्यावर आपल्याला आयोडीनच्या किंवा इओसिनच्या काय करायचं आहे, विरल द्रावण टाकायचं आहे या पापुद्र्यावर. ते आपण कांद्याचं काढलेलं आहे आणि त्याला काय करायचं आहे, 10 पटीच्या भिंगाखाली बघायचं, म्हणजे 10 पट आपल्याला मोठं दिसलं पाहिजे आणि तुम्हाला काय काय दिसतं हे याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे. ठीक आहे, आता ज्यावेळेस आपण हे बघणार त्यावेळेसच आपल्याला हे समजणार. चला तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो, नंतर तुमच्या सगळं लक्षात येईल. तर बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण त्या कांद्याचा एक पातळ जर आपण काप घेतला, ठीक आहे, पापुद्रा घेतला आणि तो जर आपण त्या सूक्ष्मदर्शकाखाली बघितला तर अशा प्रकारे आपल्याला कांद्याच्या पेशी दिसायला लागतात. बघा की कशा प्रकारे एखाद्या ही कप्पे दिसायला लागतात. हे कप्पे म्हणजे काय आहे, त्या कांद्याच्या पेशी झालेल्या आहेत. ठीक आहे, मग हे कशा दिसतात, कशा प्रकारे असतात, ठीक आहे, जोपर्यंत आपण बघणार नाही, ठीक आहे, खरोखर शाळेमध्ये म्हणा किंवा तुम्ही ज्यावेळेस कुठं बघताल त्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजायला लागतील. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला बघायचं आहे पेशीचा आकार. आता ज्या पेशी असतात त्यांना आकार पण असतो, पण त्यांचा प्रत्येकाचा आकार वेगवेगळा असतो. बघा, सजीवांच्या पेशींच्या आकारात आपल्याला विविधता आढळते, म्हणजे प्रत्येक पेशीचा आकार वेगवेगळा असतो. ठीक आहे, त्यांचा आकार हा प्रामुख्याने कार्याशी निगडीत असतो. या आढळणाऱ्या पेशीचे विविध आकार खाली दर्शवलेले आहेत. बघा, आता जे पेशी असतात, जसं की आपल्या रक्ताच्या ज्या काही पेशी आहेत त्यांचा आकार गोल असतो, आहे की नाही, गोल असतो. जे शुक्रपेशी असतात त्यांचा आकार वेगळा असतो. जे चेतापेशी असतात त्यांचा आकार वेगळा असतो. ज्या स्नायूपेशी असतात त्याचा आकार वेगळा असतो. त्याचा आकार कशावर आधारित असतो, तो म्हणजे त्याचं कार्य काय आहे, त्याचं कार्य काय आहे त्याच्यावर त्याचा आकार आधारित असतो. बघा, ही अमिबाची पेशी अशा प्रकारे असते, स्पायरोगायरा अशा प्रकारे एखादा लांब आपल्याला दिसतो, जे मेदपेशी असते अशा प्रकारे गोल असते. ठीक आहे, चेतापेशी अशा प्रकारे तुम्हाला दिसते, जे शुक्रपेशी असते अशा प्रकारे तुम्हाला लांब दिसते. ठीक आहे, अस्थिपेशी अशी असते, स्नायूपेशी म्हणजे आपल्या शरीरामध्ये जे स्नायू असतात त्यांची पेशी इथं अशी दिसतात. ठीक आहे, पृष्ठभागावरील जी पेशी असतात ती तुम्हाला अशी दिसतात. जी रक्तपेशी असतात, तांबड्या रक्तपेशी, ते अशा गोल असतात, एखाद्या गुलाबजामुनवाणी किंवा एखाद्या वड्यावानी. ठीक आहे, अशा प्रकारे असतात. म्हणजे प्रत्येकाचा आकार वेगवेगळा असतो. हे कशावर अवलंबून असते, तर त्यांचं कार्य काय आहे त्यावर ते अवलंबून असतात. मग यांचा आकार कोणकोणते असतात बघा, काही आपल्याला गोलाकार असतात, दंडाकार असतात, स्तंभाकार असतात, सर्पिलाकार असतात, अंडाकृती असतात, आयताकार असतात, अशा विविध प्रकारच्या पेशी आपल्याला आढळून येतात. हे त्यांचा आकार तुम्हाला ध्यानात ठेवायचा आहे. बघा आता सजीवांच्या जीवन क्रिया घडून येण्यासाठी पेशीमध्ये विविध घटक असतात. आता बघा पेशीमध्ये जे काही घटक असतात त्यांच्यामुळे काय होतं, जी आपली जीवनक्रिया आहे ती घडून येते. म्हणजे जीवनक्रिया घडून येण्यासाठी जे पेशीमध्ये जे काही घटक असतात त्याला आपण पेशी अंगके म्हणतो. पेशीमध्ये जे काही घटक असतात त्याला आपण काय म्हणतो, पेशी अंगके म्हणतो. पेशीमध्ये घटक असतात त्याला पेशी अंगके म्हणतो. ठीक आहे, त्यावर आपल्या सगळ्या क्रिया चालत असतात पेशीच्या. ठीक आहे, अंगकाचा सविस्तर अभ्यास करण्यासाठी इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शक वापरतात, कारण त्यांच्या सहाय्याने अतिसूक्ष्म घटकांच्या प्रतिमेचे वर्धन होऊन त्याची 2 अब्ज पटपर्यंत मोठी प्रतिमा अभ्यासता येते. म्हणजे बघा आता पेशीच एवढ्या लहान असतात, तुम्ही पेशी बघितल्या किती छोट्या छोट्या असतात, आहे की नाही, आणि त्याच्यामध्ये असणारे घटक म्हणजे पेशी अंगके, त्याचा जर अभ्यास करायचा असेल तर आपल्याला खूप असा स्ट्रॉंग म्हणजे खूप ताकदवर असा आपल्याला सूक्ष्मदर्शकाची गरज असते. आता हे पेशी जे असतात, ठीक आहे, हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे वनस्पती पेशी आणि दुसऱ्या म्हणजे प्राणी पेशी. दोन प्रकारचे पेशी असतात, एक असते वनस्पती पेशी आणि दुसरी असते प्राणी पेशी. वनस्पती पेशी हे वनस्पतीमध्ये आढळतात आणि प्राणी पेशी हे आपल्याला प्राण्यामध्ये आढळतात. ठीक आहे, हे तुम्हाला इथं दोन ध्यानात ठेवायचं आहे. या पेशी पटलांच्या सहाय्याने बनलेल्या विविध अंगकाच्या अंतर्भावाने तयार झालेल्या असतात. आता याच्यामध्ये वेगवेगळे घटक असतात, कोणकोणते आहेत ते आपण खाली इथं बघणार आहे. वनस्पती पेशीच्या भोवती स्वतंत्र पेशी भित्तिका असते. म्हणजे बघा जी वनस्पती पेशी असते, वनस्पती, ठीक आहे, वनस्पती जी पेशी असते त्याच्या भोवती स्वतंत्र पेशी भित्तिका असते, त्यामुळे त्यांना विशिष्ट आकार प्राप्त होतो. जे बघा वनस्पती पेशी इकडे तुम्हाला दिसते, याच्या भोवती एक विशिष्ट अशी पेशी भित्तिका आहे. हे बाहेरचं जे तुम्हाला दिसते, ठीक आहे, हे बाहेरचा जो भाग दिसतो याला म्हणतात पेशी भित्तिका, आणि त्याच्यामुळे एक विशिष्ट आकार याला प्राप्त झालेला आहे ह्या वनस्पती पेशीला. ठीक आहे, त्याचप्रमाणे वनस्पती पेशीमध्ये मोठ्या आकारच्या रिक्तिका असतात. ठीक आहे, आता बघा हे मधला भाग दिसतो तुम्हाला, हा इथला, याला म्हणतात रिक्तिका, आणि हा खूप मोठा भाग झालेला आहे. ठीक आहे, आणि प्राणी पेशीमध्ये रिक्तिका खूप छोटी आहेत. या सर्व दृश्य केंद्रिकीय पेशी आहेत. बघा मित्रांनो, जे ह्या सर्व जे दिसतं तुम्हाला, ठीक आहे, ह्या सर्व काय आहेत, दृश्य केंद्रकी पेशी आहेत. ठीक आहे, त्याला युकॅरियोटिक सेल असं म्हणतात. आता बघा प्राणी पेशी व वनस्पतीमध्ये कोणकोणते घटक असतात, यांचं कार्य पण आहे, यांचं कार्य पण आपल्याला बघायचं आहे. पेशी भित्तिकेचं कार्य काय आहे हे पण आपण बघणार आहे, समोर ते आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे, त्यासोबत मी तुम्हाला सांगतो पेशी भित्तिकेचं कार्य काय असते. तर बघा मित्रांनो, जी पेशी भित्तिका असते हे काय करते, हे बाहेरचं जे आवरण तुम्हाला दिसते वनस्पती पेशीमध्ये, याला म्हणतात पेशी भित्तिका. आता याचं कार्य काय आहे, याचं कार्य असते की या आतील भागाचं संरक्षण करणं. या आतील भागाचं संरक्षण करणं हे पेशी भित्तिकेचं कार्य आहे. आणि पेशी भित्तिका फक्त वनस्पती पेशीमध्येच आढळते, प्राणी पेशीमध्ये पेशी भित्तिका नसते. असते का? नसते. ठीक आहे. आता बघा, त्यानंतर जी प्राणी पेशी असतात यांच्यामध्ये पेशीपटल असते. यांच्यामध्ये काय असते, पेशीपटल असते. हे एक प्रकारचे पातळ आवरण असते. ठीक आहे, एक नाजूक असते, लवचिक असते. ठीक आहे, हे फक्त आपल्याला प्राणी पेशीमध्येच आढळते, त्याला पेशीपटल म्हणतात. पेशीपटल प्राणी पेशीमध्ये आढळते, वनस्पती पेशीमध्ये आढळत नाही. त्यानंतर आहे बघा महत्वाचं म्हणजे याच्या आतमध्ये जे घटक आहेत ते महत्वाचे आहेत. ठीक आहे, बघा एक आहे तंतुकणिका. तंतुकणिका इथं आपल्याला दिसतात. तंतुकणिका म्हणजे काय आहे, या तंतुकणिका काय करतात, या पेशींना ऊर्जा देण्याचं काम करतात. जसं की आपण म्हणतो पॉवर हाऊस, पॉवर हाऊस. ठीक आहे, म्हणजे आपल्याला विद्युत कुठून मिळते, पॉवर हाऊस कडून, आहे की नाही. त्याच प्रकारे या पेशीला ऊर्जा देण्याचं काम कोण करते, हे तंतुकणिका करत असतात. त्यानंतर आहे या रिक्तिका. या रिक्तिका इथं तुम्हाला दिसतात आणि इथं तुम्हाला या रिक्तिका दिसतात. आता रिक्तिकेचं काम काय असतं हे तेवढंच महत्वाचं असतं. आता रिक्तिकेचं काम हे असतं, ते काय असतं की, एक मिनिट मित्रांनो, तर बघा मित्रांनो, या रिक्तिकेचं काम काय आहे, जे टाकाऊ पदार्थ असतात पेशीमधले जे काही टाकाऊ पदार्थ असतात त्यांना बाहेर काढण्याचं काम हे रिक्तिका करत असतात. त्यानंतर आहे आंतरद्रव्यजालिका. आंतरद्रव्यजालिका. आता आंतरद्रव्यजालिकेचं काम काय आहे, ठीक आहे, तर जे आंतरद्रव्यजालिका असते हे काय करतात, हे रायबोझोमने तयार केलेले प्रथिनाचे आवश्यक असे बदल करून त्यांना गॉल्जी पिंडामध्ये पाठवण्याचं काम करतात. म्हणजे काय, जे काही प्रथिने तयार झाले आहेत, रायबोझोमने तयार केलेले आहेत, ठीक आहे, त्यांना काय करायचं, त्यांना त्यांच्यामध्ये बदल करायचे आणि काय करायचं, या गोल्गी पिंडाकडे पाठवायचं, हे यांचं काम असतं. ठीक आहे, त्यानंतर लयकारिका असतात, मुक्त रायबोझोम असतात, खूप असे घटक असतात, या सगळ्यांचा आपण अभ्यास करणार आहे. त्यानंतर आहे हरित लवके. हरित लवके फक्त आपल्याला प्राणी पेशीमध्येच वनस्पती पेशीमध्येच पाहायला मिळतात. ठीक आहे, हरित जे लवके असतात, हरित लवके त्याला आपण क्लोरोफिल म्हणतो. ठीक आहे, वनस्पतीमध्ये क्लोरोफिल असतो. प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया असते, ठीक आहे, म्हणजे जो प्रकाश पडतो त्याच्यापासून जे वनस्पती जे काही अन्न बनवतात ते फक्त आपल्याला वनस्पतीमध्येच पाहायला मिळते. आपण अन्न बनवतो का, सूर्यप्रकाशापासून आपल्याला सूर्यप्रकाश मिळतो, सूर्यापासून आपल्याला सूर्यप्रकाश मिळतो, त्यापासून आपण अन्न बनवतो का, तर आपण अन्न बनवत नाही, कारण आपल्यामध्ये हे हरित लवके नसतात. ठीक आहे, वनस्पती पेशीमध्ये हे हरित लवके आपल्याला पाहायला मिळतात.
ठीक आहे, चला आता यांची थोडक्यात इथं आपण माहिती बघूया. पेशी भित्तिका म्हणजे काय? पेशी भित्तिका हे पेशीचे सर्वात बाहेरचे असणारे आवरण असते. पेशी भित्तिका फक्त वनस्पती पेशीमध्ये आढळते, तुम्हाला आताच मी सांगितलं. ठीक आहे, पेशी भित्तिका हे फक्त वनस्पती पेशीमध्येच आढळते आणि जे बाहेरचं आवरण आहे त्याला आपण पेशी भित्तिका असं म्हणतो. त्यानंतर पेशीपटल, पेशीपटल हे फक्त आपल्याला प्राणी पेशीमध्येच आढळते आणि हे अतिशय पातळ व नाजूक व लवचिक असं असते. त्यानंतर पेशीद्रव्य म्हणजे पेशीच्या आत जे काही घटक आहेत त्यांना आपण पेशीद्रव्य म्हणतो. त्याच्यामध्ये ठीक आहे, त्याच्यामध्ये पेशीद्रव्य असतात वेगवेगळे, कोणकोणते बघा, त्याच्यामध्ये पेशीपटल आहे, केंद्रक आहे, यांच्या मार्फत सर्व चालते. केंद्रकाचं काम काय असतं, पेशीचं जे काही कार्य आहे, पेशीचं जे काही कार्य आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवायचं, म्हणजे तिथला तो बॉस असतो. त्या पेशीमधला बॉस कोण असतो, ते पेशी केंद्रक. पेशीमध्ये जे केंद्रक असते तो तिथला बॉस असतो, म्हणजे सगळं काम तो पाहत असतो. सोप्या भाषेमध्ये सांगायचं तुम्हाला झालं तर. पेशी अंगके, पेशी अंगके म्हणजे काय, पेशीमध्ये घटक असतात पुन्हा, त्यामध्ये केंद्रक असते, आंतरद्रव्य जालिका असतात, गॉल्गी पिंड असते, लयकारिका असतात, रिक्तिका असतात, तंतुकणिका असतात. ठीक आहे, या सर्व गोष्टी ज्याला आपण पेशी अंगके असं म्हणत असतो. ठीक आहे, आता प्रत्येकाचं कार्य काय ते पण इथं आपण थोडक्यात इथं बघूया. बघा आता वनस्पती व प्राणी मधील समान तसेच वेगवेगळे घटक कोणते ते सांगा. आपण आताच बघितलं, वनस्पतीमध्ये पेशीभित्तिका असते व हरितलवकी असतात. ठीक आहे, आणि प्राणी पेशीमध्ये पेशी पटल असते. ठीक आहे, हे पेशी पटल फक्त प्राणी पेशीमध्येच आपल्याला आढळते. ठीक आहे, एवढं तुम्ही ध्यानात ठेवा. त्यानंतर बघा जे केंद्रक असते, केंद्रक हे पेशीचे सर्वात महत्त्वाचे अंग असते. त्याच्या भोवती दुहेरी सछिद्र पटल असते. पेशी सर्व कार्य केंद्रकच नियंत्रण करत असते. म्हणजे पेशीचं जे काही सर्व कार्य आहे हे केंद्रकच नियंत्रण करत असते, म्हणून केंद्रक काय असतो, एक बॉस असतो त्या पेशीचा. आंतरद्रव्य जालिका हे एक विस्तृत जाळीदार व अंगक आहे. रायबोझोमने तयार केलेले प्रथिनामध्ये आवश्यक बदल करण्याचं काम हे आंतरजालिका करत असतात व नंतर त्यांना गॉल्जी पिंडाकडे पाठवण्याचं सुद्धा काम करतात. गॉल्जी पिंड हे अनेक चपट्या पिशव्यांनी तयार केलेले असून प्रथिनांचे योग्य वितरण करण्याचे काम गॉल्जी पिंडामार्फत होते. म्हणजे बघा, जे गॉल्जी पिंड तुम्हाला दिसतात, ठीक आहे, हे केंद्रक तुम्हाला दिसते, हे केंद्रक आहे, हे बॉस आहे या पेशीचा, दोन्ही पेशीमधला. आणि जे गॉल्जी पिंड आहे याचं काम काय आहे, जे काही प्रथिन याला मिळालेली आहेत, प्रथिन इथं ते प्रथिन वाटायचं काम, प्रथिनांचं वितरण करायचं काम या गॉल्जी पिंडाचं इथं आपल्याला पाहायला मिळते. ओके, चला नंतर जाऊया. तंतुकणिका व लवके हे दुहेरी आवरण असलेली अंगके आहेत. तंतुकणिका ऊर्जा तयार करतात म्हणून त्यांना पेशीचे ऊर्जा केंद्र असे सुद्धा म्हणतात. म्हणजे बघा, जे तंतुकणिका आता तुम्हाला सांगितलं, जे तंतुकणिका असतात हे काय करतात, पेशींना ऊर्जा पुरवण्याचं काम करत असतात आणि दुहेरी आवरण त्याच्यामध्ये असते.
त्यानंतर बघा मित्रांनो, रिक्तिका या पेशीतील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्याचं काम करतात. जे रिक्तिका असतात हे पेशीमधील जे टाकाऊ पदार्थ आहेत त्यांना बाहेर टाकण्याचं काम करत असतात. प्राणी पेशीमधील रिक्तिका आकाराने छोटे असतात, तर वनस्पतीमध्ये एकच मोठी रिक्तिका असते. बघा, जे प्राणी पेशी असतात त्याच्यामध्ये छोट्या आकाराच्या काय असतात, रिक्तिका असतात व वनस्पती पेशीमध्ये मोठी आकाराची एकच रिक्तिका असते. ठीक आहे, समजले मित्रांनो. चला आता जरा डोके चालवमध्ये प्रश्न आपण बघूया आणि राहिलेला जो भाग आहे तो आपण पुढच्या भागामध्ये म्हणजे भाग 2 मध्ये आपण बघणार आहे. बघा, पेशींचा निश्चित आकार कशामुळे प्राप्त होतो? तर पेशी भित्तिकेमुळे. कशामुळे? पेशी भित्तिकेमुळे. ठीक आहे, पेशी भित्तिकेमुळे पेशींना विशिष्ट आकार प्राप्त होतो. पेशीचे संरक्षण कशामुळे होते? तर संरक्षक पेशी पटलामुळे. संरक्षक पेशी पटलामुळे पेशीचे संरक्षण होते. पेशींच्या गरजा कोणकोणत्या? तर बघा मित्रांनो, पेशींना ऑक्सिजन आणि ग्लुकोजची गरज असते. ठीक आहे, आणि पाण्याची गरज असते, कारण त्यांना वेगवेगळे कार्य करायचे असतात, ऊर्जा निर्माण करायची असते, आहे की नाही, त्यासाठी त्यांना हे घटक आवश्यक असतात. ऑक्सिजन गरज असते, ग्लुकोजची गरज असते व पाण्याची गरज असते. तर मित्रांनो, भाग 2 मध्ये आपल्याला बघायचं आहे सूक्ष्मजीव म्हणजे काय, जे आपल्या डोळ्यांनी दिसत नाही त्याला आपण सूक्ष्मजीव म्हणतो. ते कसे कार्य करतात, आहे की नाही, त्यांच्या मधामध्ये पेशी असतात का, असतात तर कशा असतात, या सगळ्यांचा अभ्यास आपल्याला पुढच्या भागामध्ये करायचा आहे, भाग 2 मध्ये. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.